आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास, नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील आनंदवाडी आणि कोमलवाडीमधील ग्रामस्थांचा कल्पेश देशमुख आणि गौरंग वाघेला यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश झाला. नरेश शिंगवा, अजय शिंगवा, अविनाश शिंगवा, कल्पेश उघडा, रोहन कसाळी, जीवन पादीत, लक्ष्मण शिंगवा, करण बंगाळे, प्रमोद शिंगवा, महेंद्र वाघ, महेंद्र निरगुडा, प्रवीण शिंगवा यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, नेरळ शहर प्रमुख प्रभाकर देशमुख, नेरळ शहर संघटक केतन पोद्दार तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.